श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, आज आहे बुद्ध पौर्णिमा. तर पौर्णिमा हे महालक्ष्मीचे व्रत आहे. आजच्या दिवशी काय करायला पाहिजे? तर श्री महालक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जबाजारीपणासाठी काही उपाय आहेत. पौर्णिमा म्हणजे ही महालक्ष्मीची सेवा करण्याचा दिवस असतो. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन व सेवेचा शुभ काळ मानला जातो. या कालावधीत सेवा करायची असते. श्री माता भगवती आईसाहेब महालक्ष्मीच्या कृपेचा आणि कृपेचा अनुभव घ्यायचा असतो. तर घरच्या घरी आज आपण शुभ पुण्यकाली म्हणजे प्रदोषकाळी संध्याकाळी, प्रदोषकाळ म्हणजे काय तर सूर्यास्तात पूर्वी व नंतरची 24 मिनिटे म्हणजे प्रदोषकाळ असतो. श्री सत्यनारायण पूजन तसेच बरोबर अगोदरच देवाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र व कुबेरयंत्र किंवा रुद्रयंत्र यांचे पूजन करायचे असते. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सत्यनारायण पोथीप्रमाणे स्वतः घरी सत्यनारायणाची पूजा करायची असते. शिऱ्याचा प्रसाद करायचा आणि तो फक्त घरातील सर्वांना द्यायचा, बाहेरील कुणास तो देऊ नये, फक्त आपले कुटुंबीयांनाच द्यावा. आणि किमान 16 वेळा श्रीसूक्त पठण करत बेलाच्या झाडाखाली बसून जर आपण केलं उत्तर दिशेला तोंड करून तर खूप पुण्यदायी असते. तर अशा प्रकारे आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतो. आता कुंकुमार्चन कसे करायचे याबद्दल मी एक व्हिडिओ केलेला आहे, तो तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर शॉर्टकटमध्ये मी सांगते की कुंकुमार्चन म्हणजे नक्की काय. तर कुंकुमार्चन म्हणजे इच्छित देवी देवतांना श्रीसूक्त म्हणत किंवा ललित स्तोत्र म्हणत, नवार्णव मंत्र म्हणत किंवा दुर्गा अष्टवली म्हणत कुंकवाने स्नान करणे. तर आता हे कुंकवाने स्नान कसे करायचे? तर प्रथम चरणापासून तर डोक्यापर्यंत कुंकू वाहणे म्हणजे कुंकुमार्चन होय. तर कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याकडे प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल तर किंवा ताम्रपट असेल, यंत्र असेल किंवा ते पण नसेल तर आपण सुपारी म्हणून पण लक्ष्मीदेवी म्हणून आपण सुपारी ठेवू शकता आणि त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन कसे करायचे? तर आपल्या घरातील कुंकू असतं ते कुंकू घ्यायचं आणि उजव्या हाताची अंगठा, मधलं बोट आणि अनामिका या 3 बोटांनी उलट्या उताण्या हातांनी चरणांपासून ते डोक्यांपर्यंत देवी भगवतीला कुंकू हे वाहत जावे. आणि कुंकू वाहत असताना श्रीसूक्त पठण म्हणा किंवा कमीत कमी 16 वेळा म्हटलं तरी चालेल. आता श्रीसूक्त कसे म्हणायचे? तर प्रत्येक ओवीनंतर स्वाहा म्हणून आपण कुंकुम देवीला व्हायचे आहे. आणि 16 वेळा वाचून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची. तसेच ललित सहस्त्रनाम आहे, नंतर तुम्ही नवार्णव मंत्राचा उच्चार करत म्हणू शकता. अशा प्रकारे कुंकुमार्चन करावे. आता हे कुंकुमार्चन केल्यानंतर त्या कुंकवाचे काय करायचे? तर ते कुंकू जे आहे साठलेलं कुंकू ते एका डब्बीत भरून ठेवायचं आणि ते पूजेत कधीही वापरू नका. ते आपण आपल्या मित्रमैत्रिणींना देऊ शकता, नातेवाईकांना देऊ शकता आणि त्याचा उपयोग तुम्ही रोज टिक्का लावण्यासाठी आणि सेंदूर म्हणून पण महिला यूज करू शकतात. तर ते डबी साठवून ठेवायचं आणि ते पूजेसाठी परत नाही वापरायचं. असं जेव्हा पण आपण करू तेव्हा ते जे आपण देवीला किंवा यंत्राला जे कुंकुमार्चन करतो ते भरून ठेवायचे. याने काय होते की आपल्याकडे अखंड लक्ष्मी टिकून चिरकाल टिकून राहते. काय होते असं म्हणतात की जे मूळ शक्ती जी निर्माण झाली होती ती लाल प्रकाशातून निर्माण झाली होती. तर काय होते, आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा ते यंत्रातली म्हणा की मूर्तीमधली जी देवी आहे ती जागृत होते आणि जागृत शक्ती त्या कुंकुमामध्ये येते आणि ते कुंकू जर आपण लावलं तर ती आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे लक्ष्मी टिकण्यास आपल्याकडे मदत होते. म्हणून कुंकुमार्चन आपण पौर्णिमेला, दर पौर्णिमेला केलं पाहिजे. मंगळवारी किंवा शुक्रवारी पण करू शकता. पण आवर्जून नसेल जमत किंवा आपल्याला वेळ नाही आहे तर पौर्णिमेला तरी नक्की करा. सत्यनारायणचा पाठ करायचा आणि कुंकुमार्चन करायचे. तर कुंकुमार्चनची डिटेल्स माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिली आहे, ती तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. त्याचबरोबर श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्राचं पूजन करायचं. विधिवत पूजन करून स्थापित केलेले असावे ते कुबेर यंत्र. श्रीयंत्र हे दिंडोरी प्रणित मार्गातीलच असावे. दुसरे कुठलेही चुकीचे किंवा खोटे श्रीयंत्र करू नये, कारण त्याचे जे अष्टकोनी भाग असतात ते एकमेकांना जॉईंट नसले पाहिजे, ते अखंड असायला पाहिजे श्रीयंत्र. तर असे दुसरीकडून आपली फसवणूक होऊ शकते, म्हणून तुम्ही दिंडोरी प्रणित मार्गातीलच घ्या, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. दुसरे कुठलेही चुकीचे श्रीयंत्र पूजू नये, त्यांनी नुकसान होते. त्याचबरोबर श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आहे, गीतेचा 15वा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र यांचे वाचन व एकमाळ श्री विष्णू गायत्री मंत्रचा जप आपल्याला करावा. बघा आता जेवढी सेवा होते, जेवढं आपल्याला शक्य होत असेल तेवढं आपण करायला पाहिजे. हे दुसऱ्या कोणासाठी नाही तर आपल्यासाठी आहे. सेवेचा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर प्रदोष काळातच सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच करावे. आता जशी पौर्णिमा काल रात्री 8 वाजतापासून लागली आहे तर ती आज 10:30पर्यंत आहे. तर या काळामध्ये आपल्याला त्या सेवा करायच्या आहेत आणि फक्त सत्यनारायण आपल्याला प्रदोषकाळीच करायचं आहे. बाकी सेवा इतर कुठल्याही वेळेत केल्या तरी चालतात, 12 ते 12:30 सोडून. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सर्वपैकी थोडी थोडी वाटून सेवा केली तरी चालते.
सत्यनारायण पूजन करताना श्रीयंत्र व कुबेरयंत्र किंवा रुद्रयंत्रसुद्धा त्याच चौरंगावर मांडावे. या सेवेने काय होते, लक्ष्मीप्राप्ती, आयुरारोग्य व वास्तू शुभता निर्माण होते. शुभ स्पंदने म्हणजे व्हायब्रेशन्स म्हणतो आपण निर्माण होतात आणि वास्तुदोष खूप कमी होतो. कर्ज झालेले असेल तर ते कमी कमी होऊ लागते. कर्जबाजारीपणातून बाहेर पडण्यासाठी श्री लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद मिळतो, कष्टास यश मिळू लागते. तर अशा प्रकारे आजच्या सेवा आहेत. तुम्ही नक्की आवर्जून करा आणि अनुभव घ्या आणि मला पण सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.